श्री स्वामी समर्थ. स्वामी लीला. स्वामी महाराज अक्कलकोट नगरीत येण्यापूर्वी अनेक तीर्थस्थानी पदभ्रमंती करत भक्तांचा उद्धार करत होते. आता स्वामी महाराज गिरनार पर्वतावर आले होते. ह्या गिरनार पर्वताचे काय वर्णन करावे, जेथे मुनी योगीव्रती तपी, भक्त विरागी अनुष्ठानी जपी, रोगी दुःखी त्रिविध तापी, स्वकार्यार्थी वसती ते. ब्रह्मचारी संन्यासी गृहस्थ, साधू संत महंत वानप्रस्थ, व्हावयासी पूर्ण मनोरथ, येती समस्त रावरंक. अशा रमणीय असलेल्या आपल्याच पूर्वस्थानी श्री दत्तगुरु महाराज स्वामी महाराज प्रकट झाले. येथे स्वामी महाराज हनुमानधारीजवळ वास्तव्य करत होते. अनेक लोक स्वामींना बघत होते, परंतु तेथे एका पांगळ्याची नजर स्वामींवर पडते. स्वामींना बघताच का कुणास ठाऊक त्याच्या मनात अनन्य भक्तीची भावना जागृत होते. हे कोणी साधेसुधे संन्यासी नसून प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत असा भाव त्याच्या हृदयातून येतो आणि स्वामींना वंदन करण्याची त्याला तीव्र इच्छा होते. परंतु तो पांगळा असल्याने तो जागचा हलू शकत नव्हता आणि तो बसल्या जागेवरूनच स्वामींना प्रार्थना करू लागतो. हे परमेश्वरा, लोक अज्ञानवश आपल्याला ओळखत असो वा नसो, पण मला माहीत आहे की आपण निसंशय प्रत्यक्ष दत्त महाराज आहात. मी जन्मापासूनच पांगळा आहे. मी अनाथ आहे. मला धड अन्नपाणी भेटत नाही. देवदर्शनाची इच्छा असूनही दर्शन घेता येत नाही. हेच बघा ना, आता मला तुमचे चरण दर्शन घेण्याची खूप इच्छा आहे, पण मी जागचा हलू शकत नाही. माझे पाय हलत नाही, मला चालता येत नाही. आता मी काय करू? स्वामी भक्त हो, स्वामी महाराज हे प्रेरणेचा स्रोत आहेत. त्या अपंग व्यक्तीने अशी विनवणी करताच स्वामींनी त्यांच्याकडे बघितले आणि बोलले, अरे रडतोस कशाला? तुला माझे दर्शन घ्यायचे आहे ना? मग धैर्याने उठ. मागे पुढे न पाहता डोळे मिटून माझ्याकडे ये. माझ्या बोलण्यावर पूर्णपणे विश्वास ठेव. स्वामी भक्त हो, हा प्रकार सभोवताली असलेली मंडळी बघत होती. त्यांना वाटले की हे कोणीतरी पोटभरू संन्यासी असतील. हा पांगळा कसला चालतोय? परंतु त्या पांगळ्याने स्वामींच्या शब्दांवर पूर्णपणे विश्वास ठेवला आणि अतिशय धैर्याने हालचाल करण्याचा प्रयत्न करू लागला आणि चमत्कार घडला. त्याच्या पायामध्ये प्राण आले आणि स्वतःच्या पायाने चालत येत त्याने स्वामींचे दर्शन घेतले. तो स्वतःहून चालत स्वामींच्या पायांपर्यंत गेला. आता त्या पांगळ्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू घळाघळा वाहू लागले. कृतज्ञतेच्या भावनेने तो ओतप्रोत भरून गेला. हा चमत्कार बघून तेथील मजा बघणाऱ्या लोकांना सुद्धा स्वामींची ओळख पटली.
स्वामी तर प्रत्यक्ष दत्तमूर्ती आहेत हा विश्वास सर्वांना आला आणि तेही धन्यवादाच्या भावनेने ओतप्रोत भरून गेले आणि सर्वांनी एकघोषात स्वामींचा जय जयकार केला. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कथेचा बोध. आजच्या स्वामीवाणीचा बोध अगदी स्पष्ट आहे. आजच्या लीलेतून स्वामी खूप जबरदस्त प्रेरणा देत आहेत. बघा, एका अपंगाला स्वामींनी कशी प्रेरणा दिली आणि ह्या प्रेरणेने त्यांच्या अंतर्मनातील इच्छाशक्ती कशी जागृत झाली आणि ह्या इच्छाशक्तीच्या बळाने, विश्वासशक्तीच्या बळाने त्याच्या पायात जीव आला आणि तो चालू लागला. स्वामी भक्त हो, आजच्या स्वामीवाणीतून बोध घेता आज जर आपणास काही संकट असेल वा दुःख असेल वा आपणास काहीतरी ध्येय साध्य करायचे असेल तर आपणास स्वामी सांगत आहेत की अरे उठ, रडत बसू नकोस. तुझे दुःख दूर व्हावे, तुझे संकट दूर व्हावे, तुझे ध्येय साध्य व्हावे ह्यासाठी लागणारी शक्ती मी तुझ्या अंतर्मनात कधीच दिलेली आहे. जसे त्या पांगळ्याने माझ्या शब्दावर विश्वास ठेवला आणि मागचा पुढचा विचार न करता डोळे बंद करून धैर्याने चालू लागला, अगदी तसेच तू सुद्धा तुझे मागील भूतकाळातील कटू अनुभव, कटू विचार वा आलेले अपयश ह्याचा विचार करत बसू नकोस. पुढील भविष्यकाळात कसे होईल ह्याची भीती देखील बाळगू नकोस. उठ, तुझी जबरदस्त इच्छाशक्ती जागृत कर. आज आत्ता वर्तमानात धैर्याने उभा राहा. तुझा तुझा माझा अंश आहेस, माझा बाळ आहेस, तुझ्या हृदयात माझे वास्तव्य आहे हा अतूट अभेद्य विश्वास ठेव. बघ, जर तो पांगळा चालू शकतो तर तुझे संकट, दुःख वा ध्येय हे साध्य होणे ही काहीच मोठी गोष्ट नाही आहे. स्वामी भक्त हो, चला तर मग आजच्या लीलेतून जबरदस्त प्रेरणा घेऊया आणि आपल्या अंतर्मनात दडलेली स्वामी शक्ती जागृत करूया आणि स्वामींना प्रार्थना करूया. हे समर्था, आज मला धैर्याचा पाठ शिकवलास, इच्छाशक्तीचा पाठ शिकवलास, तुला धन्यवाद. तू माझाच अंश आहेस, माझाच बाळ आहेस हा आत्मविश्वास दिलास, तुला त्रिवार धन्यवाद. भिवू नकोस, तुला सर्व काही शक्य आहे, मी तुझ्या पाठीशी आहे ही प्रेरणा दिलीस स्वामी, तुला धन्यवाद. हे परमपित्या, तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. तुझे मार्गदर्शन असेच आम्हाला लाभो हीच प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद स्वामी. अनंत कोटी धन्यवाद स्वामी, अनंत कोटी धन्यवाद. आपले स्वामी बोलतात, अरे रडतोस कशाला? तुला माझे दर्शन घ्यायचे आहे ना? मग धैर्याने उठ, मागे पुढे न पाहता डोळे मिटून माझ्याकडे ये, माझ्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेव.
बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.